भारत माता की भारत माता की
जय। जय।
या भारत मातेचे जेवढे सुपुत्र आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे केवळ मातेची सेवा करणारेच आहेत, निष्काम भावनेनं सेवा करणारे आहेत. मनात हेतू दुसरा कोणता नसून एकच ध्येय आहे, तेरा वैभव अमर रहे मा, हम दिन चार रहे न रहे, हेच एक त्यांच्या पुढे ध्येय आहे. आणि निष्काम भावनेनं, पदप्रतिष्ठेची कोणत्याही प्रकारची गरज नाही, निष्काम भावनेनं काम करणारा हा स्वयंसेवक संघ खरोखरच प्रत्येकानं, प्रत्येक घरातील व्यक्तीनं त्याच्या जरी हे लक्षात आतापर्यंत नाही आलं तरी आता तरी लक्षात घ्यावं, या 100 वर्षाच्या याच्यामध्ये संघ कसा म्हणजे हे करीत गेला. आणि आपल्या मुलाला जर घरामधल्या लोकांचं जर प्रकृती नामक आकृतीतील विकृती नष्ट करायची असेल तर त्यानं संघ शाखेवर जाऊन बसत जावं. एज बार जरी झाला तो तरी जाऊन बसला तरी त्याच्यातला प्रकृती नामक आकृतीतील विकृती संपूर्ण नष्ट होऊन तिथं संस्कृतीची स्थापना होईल, तिथं आईची स्थापना होईल. म्हणजे भारत माता ही आपली आई आहे. इतर देशामध्ये राष्ट्र म्हणून आपण व्यवहार करतो इतर देशाशी, परंतु आपली धारणा आहे ही आमची माता आहे, जमिनीचा हा तुकडा नसून ही आमची आई आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कधी ऐकलं का कुठे कोणी भारत माता की जय हे आपला उद्घोष आहे आईविषयी, पण इंग्लंड माता की जय, थायलंड माता की जय कुठं ऐकलं का ते? हे फक्त ऐकायला कुठं भेटत असेल तर याच देशामध्ये. ऋषी मुनी जर कुठे ऐकायला भेटत असेल तर याच देशामध्ये. आणि opening of the third eye, तिसरा डोळा उघडण्याचं केंद्र जर कोणतं असेल तर ते आमची मातृभूमी आहे, भारत देश आहे, भारत देश आहे. या देशातच ह्या सगळ्या गोष्टी घडून येतात. म्हणून यथोचित संस्कार लेकरावर जडावं हे ज्याला मनातून इच्छा असेल त्यांनी लेकराला संघ शाखेत पाठवायलाच पाहिजे. या संघाला आज शताब्दी म्हणजे 100 वर्ष होत आहे. जागजागी चांगल्या प्रकारचे कार्यक्रम चालत आलेले आहेत. आज बऱ्याचशांना कळालं, सगळे तसं तर सगळं संपूर्ण जगताची लेकरं आहेत, पण बऱ्याच जणाला आज उजडलं. आमच्या वैष्णव संप्रदायाच्या भाषेत सांगायचं म्हणजे गुरुवचनी फुटली पहाट, तर आता त्यांना स्पष्ट दिसू लागलं. कारण रात्रीच्या टायमाला 12, 1ला, 2ला, 3ला दिसत नाही, मग पहाट शब्द आहे, पहाट फुटली की चौकडे दिसू, ही भारत मातेची मोठी कृपा आहे. आता खेडोपाडी संघ गेलेला आहे, संघ जागजागी आता सगळ्याला माहीत झालेला आहे. ही खरं म्हणजे एक सुदैवाची गोष्ट आहे, प्रत्येकाचं भाग्यच उदयाला आलं असं मी म्हणेल. की काय करता बाकीची संपत्ती, खरी संपत्ती जर कोणती असेल तर त्या लेकरावर यथोचित संस्कार ही संपत्ती आहे. तुमच्याजवळ एक पैसा जरी नसला आणि तुम्ही कितीही जरी कमावून ठेवलं समजा एखाद्यानं, मुलाला जर योग्य संस्कार नसले तर तो संपत्ती तर बर्बाद करीलच, पण म्हातारा म्हातारीलाही त्या आईवडिलाला घरात येऊ देणार नाही. आणि त्याच्यावर जर योग्य संस्कार असेल, आई वडिलाजवळ काही जरी नसली तरी तो विठ्ठल रुक्मिणी म्हणून परमात्मा स्वरूप म्हणून त्यांची सेवा करील. आणि अशी घटना जर कुठे घडली असेल तर ते याच देशात वायाला गेलेला माणूस सुसंस्कारानं पांडुरंगाला बोलावतो पंढरपूरमध्ये. हे कशाचे प्रकार प्रमाण असेल तर परिणाम सुसंस्कार, म्हणजेच प्रकृती नामक आकृतीतील विकृती सगळी त्याची नष्ट होऊन तो या सेवेवर आरूढ होतो. तेव्हा अशा या शताब्दी वर्षामध्ये हे झाले. अनेक आपले हेडगेवार वगैरे सगळे महात्मे होऊन गेले, त्यांचं म्हणजे फारच मोठे उपकार आहेत या देशावर. अशा तऱ्हेच्या संघाची स्थापना त्यांनी केली आहे. आणि स्वयंसेवक संघ म्हणजे एकच ध्येय त्याचं. त्याला विचारलं तू कोणता व्रत करतो, उपवास कोणते करतो, शनिवार का रविवार, तो म्हणतो फक्त माझे हेडगेवार. बस, तो जो उगमस्थान जिथून झालंय त्यांचा माझा संबंध येतो. अशा या प्रवाहात असणारे. आणि आज आपलं सुदैव आहे, आज खरं म्हणजे भागवत धर्माची पताका वाढवीतच चालले सगळे. होता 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 आज जे भागवत धर्माची पताका ज्यांच्या खांद्यावर आहे असे असणारे भागवतजी, ही भागवतजीच्या बाबतीत तर त्यांना संघाच्या कोणत्याही स्वयंसेवकाला माझी स्तुती तोंडावर आवडत नाही, पण मी स्पष्टपणे म्हटलं की आज आपलं परमभाग्य आहे की भारत माता कोणी पाहिली का नाही पाहिली असं शंका यायचं काम नाही. भागवतजीच्या रूपानं भारत माताच आपल्याकडे आलेली आहे आज. तर तेव्हा अशा तऱ्हेनं हा संघ आहे, योग्य संस्कार देणारा, लेकरांना योग्य वळण लावणारा. ती प्रार्थनाही सुद्धा अशी आहे, या मातेच्या गौरवाविषयी नमस्ते सदा वत्सले मातृभूमीविषयी ती प्रार्थना आहे. अशा या योग्य प्रवाहामध्ये प्रत्येकानं यावं आणि सगळ्यांनी येऊन याचा अत्यावश्यक असणारा हा भाग, याचा लाभ घ्यावा ही विनंती.